तर नमस्कार मित्रांनो, मी आहे महानगरपालिका शाळा क्रमांक 22 ध्रुवनगरमध्ये. बघा, Nashik महानगरपालिकाच्या शाळामध्ये विविध डिजिटल साधने उपलब्ध झालेले आहेत स्मार्ट सिटी उपक्रमाअंतर्गत. बघा, या स्मार्ट सिटी उपक्रमाअंतर्गत आपल्या शाळेमध्ये डिजिटल बोर्ड आलेला आहे. तो अतिशय सुंदर आहे आणि इतका सुटेबल आहे विद्यार्थ्यांसाठी. तर मी तुम्हाला हा डिजिटल बोर्ड कसा आहे हे मी तुम्हाला दाखवतो. हा पॅनल कसा आहे याच्यामध्ये, म्हणजे हा पूर्णपणे अँड्रॉइड आहे आणि अँड्रॉइड असल्यामुळे आपल्या मोबाईलमध्ये जे जे फंक्शन आहेत ते सुद्धा याच्यामध्ये चालतात. मोबाईलसारखंच एक प्रकारे आहे आणि याच्यामध्ये डिजिटल बोर्ड म्हणून सुद्धा आपण याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर यूट्यूब किंवा अजून शैक्षणिक ॲप्स दिलेले आहेत, काही मुलांचा अभ्यासक्रम लोड केलेली, हे अभ्यासक्रम लोड केलेले ॲप्स आम्ही विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना वापरत असतो. त्याच्यावरती आम्ही मुलांना अध्यापन करत असतो आणि हे जे आहे अतिशय सुंदर आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी गेल्यानंतर OPS द्वारे ओपन केल्यानंतर इथं अशा पद्धतीनं हे ओपन होतं. बघा, हा डिजिटल पेन आहे, याच्यावरती यूज करण्यासाठी दिलेला हा पहा डिजिटल पेन. तर थोडा ओपन होण्यासाठी वेळ लागतो, याला ओपन होतोय. हे पहा, विंडोजचं इथं आयकॉन येतंय, म्हणजे मायक्रोसॉफ्ट विंडोज याच्यामध्ये इन्स्टॉल केलेला आहे आणि कॉम्प्युटरचंच एक काम करतं. मोबाईलचं आणि कॉम्प्युटरचं दोन्ही फंक्शन याच्यामध्ये आहेत जवळजवळ. मोबाईल म्हणजे याचं कॉलिंग नाही होणार, परंतु इतर गोष्टी मोबाईलच्या याच्यामध्ये होतात. कॉम्प्युटरचं मायक्रोसॉफ्ट एक्सेल, मायक्रोसॉफ्ट, आता हे विंडोज म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल की डेस्कटॉप कॉम्प्युटर आपण ज्यावेळी ओपन करतो त्यावेळी विंडोज असं येतं, ते सुद्धा याच्यामध्ये असं येतं. हा, अशा पद्धतीने हे पहा कॉम्प्युटरचंच इथं इंटरफेस दिसतो आपल्याला याच्यामध्ये. हे पहा, मायक्रोसॉफ्ट हे दिसतं तुम्हाला इथं. बघा, हे शैक्षणिक ॲप आहे. हे ॲप आम्ही ओपन करू शकतो. वेगळे ॲप्स इथे दिलेले आहेत. आता हे ॲप्स आपण नीट ओपन न केल्यामुळं बघा, हे झालं ओपेरा. इथं यूट्यूबसुद्धा आपण ओपन करू शकतो. असं मुलांना यूट्यूबसाठी, काही पहिलीच्या मुलांना कार्टून्स वगैरे आवडतात वगैरे, त्यासाठी आपण हा यूज करत असतो. आणि त्यानंतर बघा, इथं बघा स्क्रीन, इथं आपण ब्लॅकबोर्ड टीचिंग इन्फिनिटी हे एक ॲप आहे. त्याद्वारे विविध गोष्टी आपण इथं करू शकतो. बघा, इथं लिहू शकतो Nashik, असं लिखाणासाठी सुद्धा हे उपयोगी होतं. याच्यामध्ये अजूनही भरपूर काही काय सुविधा दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे टूल्स दिलेले आहेत. त्या टूल्सचा वापर करून आपण हे विद्यार्थ्यांना अध्यापन करताना त्याचा उपयोग होतो. खूप असं काही दिलेलं आहे भरपूर, एका व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही. एकंदरीत हा जो डिजिटल बोर्ड आहे, ही digital board plus TV plus computer, काय काय म्हणावं हे समजत नाही याला. इतकं हे सुंदर हे साधन, हे डिव्हाइस दिलेलं आहे नाशिक महानगरपालिकेच्या सर्व शाळामध्ये, जे ही खाजगी शाळामध्ये सुद्धा नसेल अशा पद्धतीचं हे दिलेलं आहे. खरं पाहता अतिशय सुंदर. तुम्ही याच्यामध्ये अध्यापन अतिशय विद्यार्थ्यांना समजेल अशा भाषेमध्ये, विद्यार्थ्यांचा ऑडिओ, व्हिडिओ म्हणजे व्हिज्युअल हे सगळं आपण वापरून हे सगळं आपण करू शकतो अध्यापन इथं.